आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
म्हासुर्णेतील क्रांती क्रीडा गणेश मंडळाच्या कार्याचा आढावा. खटाव तालुक्यातील म्हासुर्णे येथील क्रांती गणेश मंडळाची स्थापना एकोणीसशे त्र्याऐंशीला होऊन बेचाळीस वर्ष पूर्ण झाले. सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. क्रांती गणेश मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे अठरा पगड जातींच्या लोकांचा समावेश या मंडळात आहे. या मंडळानं सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन केलेलं. तरुण मुलामुलींच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं. तसेच ऑर्केस्ट्रा, पारंपरिक गजी नृत्य, लेझिम पथक, हिंदी मराठी गाण्यांचा कार्यक्रम मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात येतो. गणेश उत्सव काळात महाराष्ट्राची लोकधारा असणाऱ्या व लोकसाहित्यांची परंपरा असणाऱ्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करून समाजाला नवीन दिशा देण्याचं काम मंडळ करत असतं. याच मंडळानं क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. क्रिकेट सामने, कबड्डी सामने भरवण्यात क्रांती मंडळाचा सिंहाचा वाटा असतो. आजही जुने मंडळाचे कार्यकर्ते खेळामध्ये उल्लेखनीय कामगिरी करतात. तसेच मंडळाच्या मार्फत म्हासुर्णे गावातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या भूमिपुत्रांचा सन्मान मंडळामार्फत शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन केला जातो. यावर्षी सहा पॉईंट पाच फुटांची मूर्ती मंडळाची आहे. सर्व समावेश सर्व गावातील वाडी वस्तींवरील सभासद या मंडळांमध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळे या मंडळामध्ये राजकारण विरहित असं मंडळाचं अखंड काम सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे मंडळाच्या वतीनं महापूजेचं आयोजन करण्यात येतं. त्यानिमित्त महाप्रसाद म्हणून भाविकांना स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात येते. दरवर्षी सुमारे एक हजारांच्या वर भाविक भक्त याचा लाभ घेत असतात. दोन हजार सालापासून मान्य श्री रमेश माने शेठ हे मंडळाच्या सत्यनारायण पूजेच्या निमित्तानं महाप्रसाद देतात. हा महाप्रसाद संपूर्ण गावातील लोकांच्यासाठी संपूर्ण गावात याचं आमंत्रण असतं. क्रांती गणेश मंडळानं भगतसिंग, सुखदेव राजगुरू, स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, तात्या टोपे, मंगल पांडे, वासुदेव फडके, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, झाशीची राणी लक्ष्मीबाई आदींसह अनेक क्रांतिकारकांचं स्मरण म्हणून गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. असे अनेक विविध अनोखे कार्यक्रम आयोजित प्रत्येक वर्षी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. क्रांती गणेश मंडळानं गणेश उत्सवाच्या निमित्तानं सामाजिक बांधिलकी जपत अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवले. सर्व उपक्रमात मंडळाच्या कार्यकर्त्यांचा नेहमीच मोठा सहभाग असतो. मंडळाची स्थापना झाल्यापासून आपापल्यात वेगवेगळे कार्यक्रम व उपक्रमांच्या माध्यमातून मंडळ नेहमीच पंचक्रोशीत आपलं वेगळं स्थान टिकवणे. यंदाची गणरायाची मूर्तीही दिसायला देखणी आणि सुंदर आहे. गावातील प्रत्येक सामाजिक कार्यात क्रांती गणेश मंडळांचे कार्यकर्ते नेहमीच उत्स्फूर्तपणे सहभागी होत असतात. या अनोख्या उपक्रमाचं गावातील ग्रामस्थांकडून तोंड भरून कौतुक केलं जात आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.